नमस्कार मित्रांनो, Questions Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पंच्याहत्तर प्रश्नांची एक सिरीज बघितली आहे, भारतीय विविध राजकीय पक्ष आणि त्यांची माहिती. आता त्याच्यातलीच राहिलेले पंचवीस प्रश्न आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण इतक्या बेसिकपासून या राजकीय पक्ष आणि त्यांच्या माहितीबद्दल बघितलं आहे की प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये कोणताही प्रश्न विचारला तर तुम्ही सहज सोडवू शकला शकसाल. याच हेतून आपण एकदम बेसिकपासून याच्यामध्ये क्वेश्चन बघितलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असल्यास आपल्या Questions Study या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कसं तुमच्यापासून कोणताच प्रश्न सुटणार नाही आणि परत तुम्हाला कोणताच व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला शेअर, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. <clears throat> तर चला, वेळ वाया न जाऊ देता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एकावन्न, काँग्रेस पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, अठराशे पंच्याऐंशी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बावन्न, भाजपचा पूर्ववर्ती पक्ष कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी भारतीय संघ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेपन्न, टी आर एस चा प्रमुख नेता कोण? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, के सी आर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोपन्न, डी एम के पक्षाचे प्रमुख नेते कोण होते? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, करुणानिधी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचावन्न, टी डी पी तेलुगू देशम पार्टीची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, एन टी रामाराव. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छप्पन, राष्ट्रीय लोकदल कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, यू पी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावन्न, जनता दलची स्थापना कोणत्या वर्षी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, जे डी एस हा पक्ष कोणत्या राज्यात सक्रिय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, कर्नाटक. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसाठ, गोवा फॉरवर्ड पार्टी कोणत्या राज्याची आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, गोवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक साठ, लोकजनशक्ती पार्टी कोणत्या राज्यात प्रमुख आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, बिहार. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकसष्ट, युवराज कोणत्या पक्षाचा शब्द आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, काँग्रेस. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्ट, आप पक्षाचे मुख्य राज्य कोणते आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, दिल्ली. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, एन सी पीच्या स्थापनेत किती जण होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, तीन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौसष्ट, डी एम केचे मूलभूत तत्व कोणते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, द्रविडी विचारसरणी. प्रश्न क्रमांक पासष्ट, सी पी I एमचा ध्वज कोणत्या रंगाचा आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, लाल.
प्रश्न क्रमांक सहासष्ट, बी एस पीचे प्रमुख राज्य? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, आपच्या स्थापनेतील प्रमुख चेहरा कोण? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, केजरीवाल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अडुसष्ट, काँग्रेसमधून फुटून कोणता पक्ष तयार झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक A, N C P, national communist party याचा लॉंग फॉर्म होईल मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, अकाली दलाचे प्रमुख मुद्दे कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, पंजाबी व शीख हित. प्रश्न क्रमांक सत्तर, भारतात सर्वाधिक काळ शासन कोणत्या पक्षाने केले? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, काँग्रेस. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, शिवसेनेचे ब्रीदवाक्य काय आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए, जय महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक बहात्तर, एन सी पी प्रमुख विचार कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, राष्ट्रवाद. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, समाजवादी पार्टीचे चिन्ह काय? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, सायकल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, बिहारमधील प्रमुख पक्ष कोणता? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, आर जे डी. पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, काँग्रेस पक्षाचे घोषवाक्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, भारत जोडो.
तर मित्रांनो, यासोबतच आपण भारतातील राजकीय पक्ष आणि त्यांच्याबद्दल माहिती याबद्दल आपण तीन व्हिडिओची सिरीज केली होती, ती आज पूर्ण झाली आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये आपण पंच्याहत्तर प्रश्नांचा ठोकळा घेतला होता मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर आपल्या क्वेश्चन स्टडी या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.